तेवढ्याशा त्या मला चांगलं आठवतं, त्यांना 250 रुपये पगार होता त्यावेळेस. तर त्यावेळेस ते सगळं करणं शक्य नसल्यामुळे ते दिवसा नोकरी करून रात्री परत रिक्षा चालवायचे भाडे. पण त्या याच्यामध्ये मोटिव्ह एकच होता की मुलांचं व्यवस्थित शिक्षण झालं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर शिक्षण घेत असताना उद्योग करणार हे स्वप्नही पडत नव्हतं, कारण त्यावेळेस परिस्थितीच तशी होती. वडिलांनी सरळ सांगितलं की बाबा मी इथून पुढे तुझं, तुझ्या फॅमिलीचं, मुलांचं औषधोपचार, शिक्षण याच्यासाठी खर्च करू शकतो, पण तुझ्या बिझनेससाठी एक रुपया देऊ शकत नाही. आणि आम्हाला तर चान्स मिळाला कम्प्लिटली 2 एकरचा, 200 फ्लॅट, पहिलाच प्रोजेक्ट ते करत असताना, आणि भांडवल तर काहीच नाही. वडिलांचं एकच हे म्हणणं होतं की ह्या व्यवसायामध्ये कधीही शेतकरी आणि ग्राहक ह्या दोघांनाही कधीही नुकसान होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय करा.
नमस्कार, ignitedstories मध्ये आपलं स्वागत. संदीप सातव बांधकाम क्षेत्रातलं आजचं एक अग्रगण्य नाव. ignitedstories मध्ये या व्यक्तिमत्वाला आपण भेटतोय आणि त्यांची संपूर्ण जडणघडण, आजचं त्यांचं मिळालेलं यश, यामागची सगळी कहाणी, पार्श्वभूमी जी इतरांसाठी प्रेरणादायी असेल अशी आपण आज त्यांच्याकडून जाणून घेतोय. संदीप सर नमस्कार आणि स्वागत आपलं ignitedstories मध्ये. आपली शैक्षणिक जी पार्श्वभूमी आहे त्या काळात वडिलांनी शिक्षणाला दिलेलं महत्त्व आणि घरची म्हणजे शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी, म्हणजे तिथूनच खरं माणसाची जडणघडण व्हायला सुरुवात होते. तर वडिलांचं प्रोत्साहन, त्यांनी शिक्षणाला दिलेलं महत्त्व, हे सगळं कशी सुरुवात झाली त्या काळी?
तसं पाहायला गेलं तर आम्ही एक शेतकरी कुटुंब, सामान्य शेतकरी कुटुंब, शेतकरी कुटुंब म्हणण्यापेक्षा अल्पभूधारक म्हटलं तर जास्त योग्य ठरेल असं की हे. त्यामुळे त्यावेळेस शेतीवरती पण काही हे नव्हतं. त्यामुळे वडिलांनी नोकरीसाठी, आमच्या शिक्षणासाठी आम्ही गाव सोडून चंदननगर इथे आलो राहण्यासाठी. चंदननगरमध्ये एक भाड्याची खोली घेऊन आम्ही तिथे राहत होतो. wagholi आमचं हे गाव होतं. पण त्यावेळेस ही आता गोष्ट आहे जवळपास 30-35 वर्षापूर्वीची. तर त्यावेळेस जाण्यायेण्याचे साधन म्हणा किंवा काय असं वाघोलीमधून काही सुखसुविधा अशा नव्हत्या. शिक्षणासाठी पण वडिलांची इच्छा होती की आमचं शिक्षण सगळ्यांचं इंग्लिश मिडियममध्ये व्हावं त्यावेळेस. त्यामुळे आम्ही इंग्लिश मिडियमच्या शाळा त्यावेळेस वाघोलीमध्ये नव्हत्या, त्यासाठी आम्हाला शिफ्ट व्हावं लागलं. तर वडील त्यावेळेस नोकरी करत होते. एक गोडाऊन तालेरा वेअरहाऊस म्हणून होतं फुरसुंगीला, तर तिथे वडील नोकरीला असं होते. आता ते इंग्लिश मिडियमचं शिक्षण, चंदननगरमध्ये ते भाड्याची खोली आणि हे सगळं त्यावेळेस ते शक्य नव्हतं की त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी करणं त्या तेवढ्याशा त्या मला चांगलं आठवतं त्यांना 250 रुपये पगार होता त्यावेळेस. तर त्यावेळेस ते सगळं करणं शक्य नसल्यामुळे ते दिवसा नोकरी करून रात्री परत रिक्षा चालवायचे भाडे. पण त्या याच्यामध्ये मोटिव्ह एकच होता की मुलांचं व्यवस्थित शिक्षण झालं पाहिजे, कारण त्यांना त्यावेळेस वडिलांचंही त्यावेळेस शिक्षण BComचं झालेलं होतं. त्यामुळे वडिलांना त्यावेळेस चांगली जाण होती की शिक्षणाशिवाय प्रगती करणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे त्यांनी दोन्ही मुलांच्या शिक्षणावरती फोकस केला त्यावेळेस.
तुम्ही कसं कोपअप केलं मग आता इंग्रजी माध्यम आणि त्या काळात तुमची किती जिद्द राहिली की नाही आपल्याला तर हे चांगल्या पद्धतीने सगळं पूर्ण करायचं आहे आणि वडिलांचं एक स्वप्न पूर्ण करायचं आहे?
लहानपणी तर काय तर त्याच्यामध्ये जे शिक्षणात त्यांनी ज्या शाळेत टाकलं त्या शाळेत आम्ही शिक्षण घेत गेलो. त्रास तर व्हायचा घरी, मराठीमध्ये सगळे संवाद, शाळेत गेल्यानंतर इंग्लिशमध्ये. आम्हाला बरेचसे पहिले सुरुवातीचे म्हणजे मला जे आठवतं आहे सुरुवातीचे एक 4-5 वर्ष तर आमचे ते कोपअप करण्यातच गेले की घरी आहे. पण शेवटी नंतर जसं जसं पुढे गेलो तसं कळायला लागलं की एकच तेवढं ॲसेट आहे आपल्याकडे, आपलं शिक्षण, आणि तेच जर काही प्रॉपर ॲसेट नसेल तर भविष्यात काही होणं शक्यच नाही आहे.
तुमचा ओढा सायन्सकडे राहिला म्हणजे टेक्निकल नॉलेजकडे किंवा त्या शिक्षणाकडे?
20-25 वर्षापूर्वी जर काय पाहिलं गेलं तर शिक्षण घ्यायचं म्हणजे ते 2-3 लाईन्सच असायचे. आयदर तुम्ही इंजिनिअरिंगला जावा किंवा मेडिकलला जावा, त्याने करून इंजिनिअरिंगमध्ये सुरुवातीपासून इंटरेस्ट होता. माझं गणित म्हणजे मॅथ्स अँड फिजिक्स हे खूप स्ट्रॉंग होतं त्यावेळेस. वडिलांनी मग इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन दिलं. मी पुरे सर आधी डिप्लोमा केला, डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग तो केला इथं गव्हर्मेंट पॉलिटेक्निक pune. तिथे पण मला फॉर्च्युनेटली इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी बऱ्याचशा सवलती मिळाल्या, म्हणजे थोडक्यात फीज भरावीच नाही लागली तिथे. पुढे जाऊन मला BEसाठी डिप्लोमानंतर तुम्हाला BEला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळून जातं, तर BEसाठी माझं सिलेक्शन झालं होतं. पण त्यावेळेस छोट्या भावाचं पण 12वी झाली होती आणि त्याचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन होतं. एकाच वेळेस दोघा दोघांना इंजिनिअरिंग करणं त्यावेळेस तेवढ्या याच्यामध्ये पॉसिबल नव्हतं. मग त्यानंतर मी डिप्लोमानंतर नोकरी करण्याचं ठरवलं. नोकरी केली आणि नोकरी करत असताना मी पार्ट टाईम BE कुसळवाड्यामधून केली. म्हणजे इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, पण ते डायरेक्ट हे करण्यापेक्षा थोडा गॅप घेऊन पार्ट टाईम ग्रॅज्युएशन कंप्लीट करून केलं आणि मग छोट्या भावाचं सिव्हिल इंजिनिअरिंगला ॲडमिशन झालं. शेतीवरती तर आमचं काही झालंच नाही, त्यामुळे जोपर्यंत आमची सगळी शिक्षणं कंप्लीट झाली, इवन मी नोकरीला लागेपर्यंत वडील रिक्षा चालवायचे, की त्यांनी ते दिवसा एक जॉब गोडाऊनचा आणि संध्याकाळी रिक्षाचा असं व्यवसाय हे चालू ठेवला. पुढे जाऊन वडिलांना सरकारी नोकरीमध्ये ते वडील राज्यस्तरीय कबड्डीपटू होते, ते कुस्तीही खेळायचे. तर त्या सगळ्या आधारावर त्यांना पुढे जाऊन सरकारी नोकरी मिळाली कलेक्टर ऑफिसमध्ये. पण नोकरी करत असतानाही त्यांनी रिक्षा आणि नोकरी या दोन्ही गोष्टी कंटिन्यू ठेवल्या, जेणेकरून मुलांची शिक्षणं पूर्ण होतील. माझं मग मी पुढे जाऊन डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर मला पवईला जॉब लागला, लार्सन अँड टुब्रोला. पण मुंबईत काय जास्त काळ राहिलो नाही. मग मी पुण्यात येऊन बजाजमध्ये जॉब केला आणि बजाजमध्ये जॉब करत असतानाच कुसरो कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन तिथे मग मी पार्ट टाईम BE complete केलं.
जेव्हा आपण पुढची स्वप्न पाहत असतो, उद्योजकतेची स्वप्न पाहत असतो, तेव्हा नोकरीमध्येच आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त इथं चांगला अनुभव मिळावा किंवा काही विशिष्ट गुण आपल्यामध्ये डेव्हलप व्हावेत, सगळं शिकावं. तर ती प्रोसेस नेमकी त्या काळात, नोकरीच्या काळात कशी होती?
तसं पाहायला गेलं तर शिक्षण घेत असताना उद्योग करणार हे स्वप्नही पडत नव्हतं, कारण त्यावेळेस परिस्थितीच तशी होती. पण ज्यावेळेस नोकरी करायला लागलो, मी एक पहिले 3-4 वर्ष जॉबवरती कॉन्सन्ट्रेट केला, जॉब करत राहिलो. पण 3-4 वर्षांनी असं लक्षात आलं की थोडंफार काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे. जर काय तुम्हाला काही, कारण जॉबमध्ये तो एक रेग्युलर सॅलरी येते तुमच्या दिवसातले तुम्ही 8 ते 10 तास एखाद्या कंपनीला देता, जाण्या येण्यामध्ये 2-3 तास जातात, म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्यच त्या नोकरीमध्ये जाणार. आणि त्यावेळेस मग चाललं होतं प्रयत्न की काहीतरी जॉब, काहीतरी एक वेगळा बिझनेस चालू करावा. पण ते जॉब चालू ठेवता ठेवता बिझनेस करणं असा मी एखादा बिझनेस शोधत होतो. बिझनेसची आवड तर ठीक आहे, सुरुवातीपासूनच होती. मी सुरुवातीपासून म्हणजे बिझनेससाठी नाही, पण एक काही ना काही इन्कम सोर्स तयार व्हावं, तर त्यासाठी मी जेव्हा 10वीत होतो त्यावेळेस मी 9वीतल्या मुलांचे ट्युशन्स घेत होतो की त्यांच्या याच्यातून हे मिळेल. मी कॉलेजमध्ये असतानाही मी छोटे छोटे बरेचसे व्यवसाय केले, जसे फटाक्याचे स्टॉल लावणं किंवा आईस्क्रीम पार्लर होता आमचं, एक आईस्क्रीमचं दुकान होतं असं. तर वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या जशी जशी व्यवसायाची संधी येत गेली तसे तसे मी व्यवसाय करत गेलो. पण फुल टाईम व्यवसायामध्ये उतरलो नाही. फुल टाईम व्यवसायामध्ये उतरण्यासाठी जोपर्यंत सगळं स्टेबल होत नाही, म्हणजे भावाचं शिक्षण कंप्लीट होणं किंवा बाकी घरची परिस्थिती सगळी लाईनवर येणं, तोपर्यंत मी डेअरिंग केली नाही व्यवसायात उतरण्याची.
ते कुठल्या वर्षी नेमकं साध्य झालं की आता सुरू करायचं आता आपलं स्वतःचं काहीतरी?
2002मध्ये माझा जॉब चालू असतानाच एक संधी आली. बेसिकली मी शेवटचा जॉब माझा होता एनकाय कास्ट अलॉयस लिमिटेडमध्ये. एनकाय कास्ट अलॉयस लिमिटेड हे ॲल्युमिनियम कंपोनंट बनवायचे वेगवेगळ्या याच्यासाठी. मी तिथे CNC machine shop incharge होतो. आम्ही एक कंपोनंट जो यामाला जायचा, यामा मोटर्सला एक कंपोनंट लागायचा की सिलेंडर हेड आणि कार्बोरेटरच्या मध्ये एक ॲल्युमिनियमचा इंटेक पाईप होता. तो इंटेक पाईप मी इथे डेव्हलप केला होता मशिनिंग करून. पण त्याची जी कॉस्ट होती CNCवरती कॉस्ट, ती फिजेबल नव्हती. मग त्यावेळेस मी हाच कंपोनंट कन्व्हेन्शनली कसा मशिनिंग करता येतो आहे तो ट्राय केला. तर ते कन्व्हेन्शनली मशिनिंग कसं करता येतं आहे ते आमचं प्रूव्ह झालं हे करून.
पण आम्हाला तसा वेंडर मिळत नव्हता. त्यावेळेस मग मी कंपनीच्या CEOशी चर्चा करून हे केलं की सर, आता मार्केटमध्ये तर दुसरा वेंडर मिळत नाही आहे, तर मी स्वतः हा कंपोनंट ट्राय करू का? तर त्यांनी आधी निगेटिव्हिटी दाखवली, पण नंतर ते म्हटले की ठीक आहे, ट्राय कर, पण मग मी तुला क्लिअरन्स करणार नाही तुझा, की ज्यावेळेस तुला जर काय वाटलं की हा कंपोनंट तुझ्याकडून नाही होते तर you should come back and join the same company, म्हणजे तुम्ही दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाही. तर मी त्याला मान हलवली, ते सगळे हे करून कंपोनंट तो डेव्हलप करायला सुरुवात केली आणि डेव्हलप झाल्यानंतर कंपोनंट प्रॉपरली याचं कन्व्हेन्शनली तो डेव्हलप झाल्यानंतर मग मी कंपनीमध्ये पुढच्या प्रोसेससाठी जे काय की मला हा कंपोनंट वर्क ऑर्डर कशी मिळेल, काय मिळेल, त्याच्यासाठी चर्चा केली.
म्हणजे ती एक खरं वेगळी संधी मिळाली ना, अशी संधी आयुष्यात मिळणं हेच महत्त्वाचं असतं आणि ती संधी ओळखणं आणि तुम्ही ती उचलली आणि त्यांनी क्लिअरन्स पण दिला नाही की नाही बाबा हे यशस्वी झालं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर तू परत येऊ शकतो.
म्हणजे तो एक बॅक ऑफ माइंड तेवढा तो हे होता की त्यांनी तो सपोर्ट ठेवला की बाबा येस, नाही तुझं हे झालं तर तुझ्या हातात काहीच जॉब नाही असं नाही, तू परत येऊ शकतो ते करत असताना. पण मला त्यांना कन्व्हिन्स करण्यापेक्षा घरच्यांना कन्व्हिन्स करणं खूप अवघड गेलं त्यावेळेस, कारण त्यावेळेस वडिलांची सुरुवात झाली होती 250 रुपये पगारावरती, माझी सुरुवात इंजिनिअरिंगनंतर झाली होती 3500 रुपये पगारावरती. ज्यावेळेस मी जॉब सोडला त्यावेळेस मला एक 16,000 रुपये सॅलरी होती. मग 16,000 रुपये सॅलरी असताना त्यावेळेस तुम्ही जॉब सोडायची डेअरिंग करताय ते खूप मोठी गोष्ट होती. वडिलांनी तर सरळ सांगितलं, आणि लग्न नुकतंच झालं होतं 2002मध्ये, वडिलांनी सरळ सांगितलं की बाबा मी इथून पुढे तुझं, तुझ्या फॅमिलीचं, मुलांचं औषधोपचार, शिक्षण याच्यासाठी खर्च करू शकतो, पण तुझ्या बिझनेससाठी 1 रुपया देऊ शकत नाही. आता व्यवसाय तर करायचा होता आणि व्यवसाय करायला 1 रुपया खिशात नाही. मग त्यावेळेस आमचे भोसरीला आमचे काका राहतात पंडित गवळी, ते त्यावेळेस तिकडे कॉर्पोरेटर होते भोसरी परिसरामध्ये. त्यांचं बऱ्यापैकी होल्ड, म्हणजे बऱ्यापैकी त्यांना त्या परिसराची लोकं त्यांना ओळखायची, ते लोकांना ओळखायचे, सगळे हे करायचं ते. तर त्यांच्या ओळखीने मला तिथे एक आमचे एक येळवंडे आणि गायकवाड यांचं एक सुयोग मशिनरीज म्हणून एक कंपनी होती. त्या कंपनीमध्ये त्यांनी मी त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मशीन्स भाड्याने घेऊन तिथे जॉब करायचं, हा जॉब बनवायचं ठरवलं. म्हणजे कंपनीची वर्क ऑर्डर माझी होती, मी त्या लोकांकडून जागा मशीन भाड्याने घेतली आणि तिथे जॉब तयार करून मी कंपनीला सप्लाय करायचो. म्हणजे माझा पहिला जॉब चालू झाला, तो पहिला बिझनेस चालू झाला तो झिरो इन्व्हेस्टमेंटमधून.
फक्त त्याच्यामध्ये एवढंच होतं की कंपनीचा एक सपोर्ट होता, माझा स्किल होता, तो जॉब तयार करायचा आणि ते करत गेलो. 2002ला मी हा व्यवसाय चालू केला, त्याचं हे करायचं, कंपोनंट तयार करायचं. 2002 ते 2008पर्यंत मी त्या कंपोनंटवरती फोकस केला, बऱ्यापैकी हे झालं. मध्यंतरी काळामध्ये असं हे व्हायला लागलं की मला जेवढी सॅलरी मिळायची त्याच्यापेक्षा एक कमी इन्कम मला त्या याच्यातून मिळत होतं. म्हणजे माझं ट्रॅव्हलिंगसुद्धा भागत नव्हतं. मी भोसरीवरून टू व्हीलरवरती शिक्रापूरला मटेरियल सप्लाय करायला टू व्हीलरवरती घेऊन जायचो, तो बॉक्स सगळा हे करत करत असतं. मग त्यावेळेस मी 2-3 कंपनीजमध्ये ॲज अ कन्सल्टंट म्हणून जॉईन झालो, की दिवसा मी माझ्या वर्कशॉपमध्ये स्वतःचं हे करायचो, इव्हनिंग टाईममध्ये 6 to 9 मी दुसऱ्या कंपनीजमध्ये ॲज अ कन्सल्टंट म्हणून जायला लागलो. आणि तो पिरियड जो 6-7 वर्षाचा पिरियड होता, 6-7 वर्षाचा पिरियड तसा खूप मोठा असतो, पण तो पिरियड तशा पद्धतीने गेला. 2008मध्ये मी कंपनीमध्येच थोडी अजून एक पाऊल पुढे टाकून मी डाईसचे स्पेअर पार्ट मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं, की जे डाईस, जे ॲल्युमिनियम कंपोनंट मॅन्युफॅक्चरिंगसाठी डाय लागतात, त्या डायचे स्पेअर पार्ट चालू केले. आणि त्या स्पेअर पार्टमधून, डाईसच्या स्पेअर पार्ट्समधून तिथे उत्पादन माझं बऱ्यापैकी वाढलं आणि तिथे इन्कमही वाढलं बऱ्यापैकी. तर 2008 ते 2011 हा कालावधी माझ्यासाठी, जरी बाकीच्यांसाठी स्लॅग होतं मार्केट, त्यावेळेस तुम्ही पाहिलं गेलं तर इकॉनॉमी खूप डाऊनफॉल झाली होती सगळे करून, पण त्या पिरियडमध्ये माझे बऱ्यापैकी सेट झाला सगळा बिझनेस तो.
मेकॅनिकल या क्षेत्राकडून सिव्हिलकडे ते नेमकं केव्हा घडलं?
आणि मी तुम्हाला सांगितलं की मी वेगवेगळ्या जशा अपॉर्च्युनिटीज येत होत्या बिझनेसच्या तशा घेत गेलो. त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी इन मीन टाईम आमचं एक छोटं थिएटरसुद्धा होतं, CD library होत्या, आईस्क्रीम पार्लर्स होते, प्लाऊडचा व्यवसाय चालू केला, टाईल्सचा व्यवसाय चालू केला. प्लाऊड आणि टाईल्सचा व्यवसाय जेव्हा चालू होता माझा, डीलरशिप होती सिद्धी सिरामिक नावाने ते हे चालू केलं होतं जॉब चालू असतानाच. तर ती डीलरशिप असल्यामुळे थोडं थोडं सिव्हिलच्या लाईनीचं थोडं थोडं माहिती कळत होती. त्या पिरियडमध्ये माझी ओळख आमचे सासरे दिलीप देवकर, ते आमच्या सासऱ्यांचे मेवणे किंवा माझ्या वाईफचे मामा म्हटलं तरी आहे, त्यांचा हा व्यवसाय चालू होता pune सोलापूर हायवेला. pune सोलापूर हायवेला त्यांनी 4-5 छोटे छोटे स्कीम केल्या होत्या. तर ते देवीदास कदम आणि त्यांच्या जोडीला किरण पवार हे असे दोघं ते पार्टनर होते, त्यांनी तिकडे स्कीम चालू केली होती. त्यावेळेस 2010 नंतर Wagholiमध्ये एक चांगलं मार्केट तयार व्हायला सुरुवात झाली होती त्या पिरियडमध्ये. आणि ह्या दोघांची भेट झाल्यानंतर त्यांनी Wagholiमध्ये व्यवसाय करण्याची इच्छा प्रकट केली आणि ते म्हटले की एखादा प्लॉट कुठे मिळत असेल तर Wagholiमध्ये पहा आमच्यासाठी, आम्ही आहोत इंटरेस्टेड.
तर wagholiमध्ये बरेचसे प्लॉट अवेलेबल होते. मी त्यांना एक प्लॉट दाखवलासुद्धा, त्यांना तो प्लॉट पसंत पडला. पण पुढे जायच्या आधी त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही पण आमच्याबरोबर तिथे पार्टनर म्हणून राहा. माझं कंपनीचं व्यवस्थित चाललं होतं, कंपोनंट मशिनिंग होते, डाय स्पेअर पार्ट चालू होते सगळ्या. त्यामुळे मी सुरुवातीला तर त्यांना नकार दिला, पण त्यांचा आग्रह खूपच होता. मग त्यानंतर माझ्या मेव्हण्याचं जस्ट कॉलेज संपलं होतं, तर मग मी त्यांना एक अट टाकली की बाबा मी येतो, पण मी येताना एकटा नाही येणार, माझ्याबरोबर माझा मेव्हणा पण येईल, आम्ही दोघंही तुम्हाला जॉईन करू, सो that मी माझी कंपनी चालू ठेवेल आणि मेव्हणा माझ्या वतीने तिथे काय जे काम पाहायचं ते काम पाहिल. सगळे करत असताना हे करत असताना आता प्लॉट आम्ही एक पाहिला होता, पण तो प्लॉट भेटणं, आता हे लोक सोलापूर हायवेला त्यांचे 4-5 4-5 गुंठ्याच्या काही स्कीम्स होत्या मोठ्या, आणि मी तर माझा तर पहिलाच हे करून पण, आणि तो 2 एकरचा प्लॉट आम्हाला पसंत पडला होता जे काय करायचं. पण ते जे गाडे फॅमिली ज्यांचा प्लॉट होता त्यांचा आणि आमच्या फॅमिलीचं सुरुवातीपासून बऱ्यापैकी परिचय एकमेकांबरोबर होता. आणि वडिलांची प्रतिमा, वडील कलेक्टर ऑफिसमध्ये असले, तिथे सर्व्हिसला होते, आणि गावातल्या ज्या ज्या कुणाला काही मदत लागायची त्यावेळेस वडील त्या मदतीला तत्परतेने ते मदत करायचे. आणि त्यांची एक चांगली क्लीन प्रतिमा, एक चांगली इमेज, एक शांत स्वभावाचा माणूस म्हणून असा एक गावात प्रतिमा होती त्यांची. आणि त्या प्रतिमेच्या आधारे ते गाडे फॅमिली आम्हाला हा प्लॉट, म्हणजे आमचं काहीच पार्श्वभूमी नाही, काहीच बॅकग्राऊंड नाही, आणि 2 एकरचा प्लॉट त्यांनी आम्हाला द्यायची तयारी दाखवली.
नेहमी पहिली स्टोरी जी असते ती खूपच महत्त्वाची असते आणि इंटरेस्टिंग असते आणि इन्स्पायरिंग असते की सुरुवात
नाही आहे, म्हणजे बेसिकली ती त्यावेळेसची खूप मोठी डेअरिंगच म्हणावं लागेल, कारण ह्या व्यवसायामध्ये येताना त्यातही आपला मराठी समाजातला माणूस तो काय करतो, बाबा कुठे 4 गुंठे कुठे 5 गुंठे जागा आहे का, एक 10 फ्लॅटची स्कीम केली, 15 फ्लॅटची स्कीम केली, हे सगळं. आणि आम्हाला तर चान्स मिळाला कम्प्लिटली 2 एकरचा, 200 फ्लॅट, पहिलाच प्रोजेक्ट ते करत असताना. आणि भांडवल तर काहीच नाही. माझ्या CNCs मी त्याच्या बुक केल्या होत्या, मग त्या थोडा होल्ड केल्या, ते बुकिंगचं पेमेंट इकडे हे करून टाकलं. पण त्यावेळेस पण आम्ही चौघांनी मिळून किती 25-25 लाख रुपये कॉन्ट्रीब्यूट केले आणि व्यवसायाला सुरुवात केली.
त्याच्यानंतरचा जो मोठा काळ आहे तिथं अनेक प्रकल्प तुमचे उभारले गेले आणि या प्रकल्पांमध्ये तुम्हाला वैविध्यता जपता आली आणि वेगवेगळ्या कॅटेगरीजसाठी किंवा लोकांसाठी तुम्हाला हे बनवता आलं. तर ते बनवण्यामागची तुमची पार्श्वभूमी आणि त्यात तुम्ही आता कुठल्या प्रकारचे त्याच्यामध्ये गोष्टी प्रामुख्याने वापरता आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा देता येईल.
मी हा व्यवसाय सुरू करायचा विषय परत घरात चर्चा केली, त्यावेळेस वडिलांचं एकच हे म्हणणं होतं की ह्या व्यवसायामध्ये कधीही शेतकरी आणि ग्राहक ह्या दोघांनाही कधीही नुकसान होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय करा. शेतकऱ्यांनी खूप विश्वास टाकून तुम्हाला त्याची जागा दिलेली असती, त्या जागेवरती त्याचं सगळं आयुष्यभराचं हे असतं, त्यामुळे ती त्या तुम्हाला देताना त्यांनी तुमच्यावर जो विश्वास टाकला आहे त्याला तडा बसता कामा नये. दुसरी गोष्ट, जो ग्राहक तुमच्याकडे घेतो त्या ग्राहकाने ते कमवलेले त्याचे मागच्या 8-10 वर्षामध्ये जी कमवलेली त्याची कमाई असते ती त्यांनी तुमच्याकडे आणून टाकलेली असती. आणि ते जे फ्लॅट तुमच्याकडे घेतो त्या फ्लॅटचे त्याला पुढचे 20 वर्ष हप्ते फेडायचे असतात. म्हणजे त्याचं थोडक्यात 30 वर्षाचं आयुष्य त्या एका छोट्या युनिट मागे लागलेलं असतं. त्यामुळे ह्या दोघांनाही कधीही कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही या पद्धतीने तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे न्यायचा आहे, अशा पद्धतीने त्यांनी डे वनलाच सांगितलं होतं. तर आम्ही पण ज्यावेळेस हे याचं प्लॅनिंग केलं किंवा पहिल्या प्रोजेक्टचं प्लॅनिंग केलं त्याच्यामध्ये आम्ही एक सामान्य माणसालाच डोक्यात ठेवून तो प्रोजेक्ट अख्खा तयार केला. पण सामान्य माणसाने जरी ते कमी अमाऊंटमध्ये त्याला जरी घर मिळत असेल तरी त्याला बाकीच्या सगळ्या सुविधा ज्या एखाद्या मोठ्या प्रोजेक्ट्समध्ये मिळतात, एखाद्या मोठ्या मोठ्या म्हणजे जो जास्त इन्व्हेस्टमेंट करतो त्याला मिळतात, त्या सगळ्या सुविधा देणं किंवा त्या सुविधा त्याला मिळणं हा त्याचा अधिकार आहे.
बरोबर. नाही, तो सोशल अँगल आणि तुमचा CSR जो म्हणजे तुम्ही करताय तो नक्कीच महत्त्वाचा. आणि पोलिसांसाठी पण तुम्ही सदनिका बनवल्या होत्या, तो कुठला प्रकल्प होता?
पहिले काही प्रकल्प चांगले हे झाल्यानंतर मार्केटमध्ये एक बऱ्यापैकी नाव तयार झालं. नाव तयार झाल्यानंतर एक 5-6 वर्षापूर्वी सुएझ हक जे इथे SP होते pune ग्रामीणला, तर त्यांची संकल्पना पोलिसांसाठी एक वडगाव शिंदे रोडला एक प्रोजेक्ट त्यांचा चालूच होता, पण तिथे त्यांना टाईमवरती डिलिव्हरी नाही किंवा खूप डिले झाला होता तो प्रोजेक्ट. तर त्यांची संकल्पना अशी होती की माझे ते ग्रामीणचे SP होते की माझे जे काही अधिकारी किंवा जे काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी ज्या रोडला त्यांची गावं आहेत, पहिला प्रोजेक्ट त्यांनी पाहिलं नगर रोडसाठी. मग नगर रोडला मला पोलीस स्टेशनच्या एक्झॅक्ट ऑपोजिट एक प्रॉपर्टी होती जी मिळाली होती, त्या प्रॉपर्टीवरती आम्ही ते पोलिसांसाठी घर बांधण्याचं ठरवलं. ते मी तयार झालो त्या गोष्टीला आणि तो प्रोजेक्ट एक चांगला सक्सेसफुल प्रोजेक्ट झाला.
आत्तापर्यंत जवळजवळ तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे 16 एक प्रकल्प आपले पूर्णत्वाला गेलेत आणि सुरुवातीला थोडा ग्रामीण भागाकडे कल राहिला, म्हणजे आपण या परिसरामध्ये wagholi आणि इकडे या भागामध्ये आपण जास्त प्रकल्प उभारले आणि तिथून आता एका कॉर्पोरेट कंपनीच्या रूपाने तुम्ही थोडंसं शहरी भागाकडे येत चाललाय. तर ह्या क्लायंटमध्ये, ग्राहकांमध्ये काही किंवा मानसिकतेत काही फरक जाणवतो का?
वाघोलीमध्ये जे सुरुवातीला मी प्रोजेक्ट केले, जवळपास 8 प्रोजेक्ट माझे वाघोलीमध्ये झाले, काही केसनंदमध्ये, लोणीकंदमध्ये हे करून. बेसिकली मी होतो wagholi हे आमचं नेटिव्ह प्लेस.
आणि तिथे जे पहिल्या 2 प्रोजेक्टला यश आलं ते पाहून आमच्याकडे ना शेतकरीच नाही पण व्यवसायातले, जसं आता माझा जो ऑक्सी प्रायमो प्रोजेक्ट आहे हा गोयल फॅमिली आहे, मार्केट यार्डची गोयल फॅमिली जी ऑलरेडी ह्या व्यवसायात आहे, ह्या व्यवसायात ते आहेत. आणि त्यांनी फक्त आमच्याकडे आमचा ब्रँड पाहून जो वाघोलीमध्ये उदयास येतात ब्रँड, आता गोयल फॅमिलीचे पण बरेचसे नातेवाईक ह्या व्यवसायात आहेत, तरी त्यांनी त्यांचा प्लॉट आम्हाला दिला. त्यामुळे आमच्यावरती फक्त आमचे शेतकरी किंवा हेच नाही पण बाहेरच्या लोकांनी पण आमच्यावरती बराचसा विश्वास दाखवला आणि आम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन दिला नाही. आम्ही त्यांच्या योग्य पद्धतीने ते प्रोजेक्ट केले. मग आम्हाला wagholi सोडून अजून बाहेर कुठे प्रोजेक्ट मिळतोय का ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्हाला एक विमाननगरमध्ये 5 एकरचा मोठा प्रोजेक्ट मिळून गेला. तो ह्या पण प्रोजेक्ट घेताना ह्या प्रोजेक्टचे जे लोकं होती या प्रोजेक्टमध्ये ते सगळे बिल्डर्सच होते, पण त्यांनी एक पाहिलं की येस बाबा हा ग्रुप स्ट्रॉंगली गेले 7-8 वर्षामध्ये स्ट्रॉंगली वरती येतो आहे, बऱ्यापैकी कामं करतो आहे. त्यांनी आमचे सगळे प्रोजेक्ट व्हिजिट केले, सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांना आवडलं ते सगळे हे करत असताना. आणि इथे विमाननगरमध्ये, आता विमाननगरमध्ये आल्यानंतर मला सगळ्यात पहिली अडचण आली की मी विमाननगरसाठी नवीन होतो. वाघोलीमध्ये तर आमचं असं असायचं की प्रोजेक्ट लॉन्च केला तर लॉन्चिंगला माल संपून जायचा. विमाननगरमध्ये ओळख नव्हती अशी एवढी जास्त. हा ऑक्सी ब्रँड हा होता, लोकांना माहिती होता, पण विमाननगरमध्ये ऑलरेडी सेटल ब्रँड होते. आणि आम्ही तर जस्ट पहिल्या संधी हे करून इथे येत असताना सगळं हे केलं. एक तर बेसिकली लोकांना इथे विमाननगरमध्ये सगळे मेट्रोपॉलिटन पब्लिक, मग आता आपल्याला याच्यासोबत दुसरं काहीतरी लोकांना वेगळं द्यावं लागेल, काहीतरी चांगलं हे करावं लागेल. त्यासाठी आम्ही ह्या प्रोजेक्टसाठी जो विमाननगरमध्ये चालू झाला ह्या प्रोजेक्टसाठी आमच्या पुण्यातल्या टीमला थोडं मागे ठेवून आम्ही मुंबईच्या टीमकडून बाकीची सगळी कामं करून घेतली. म्हणजे जसं तुम्ही पाहाल की माझं जे प्रोजेक्टचं एलिव्हेशन होतं ते मुंबईला अभय भोसले म्हणून होते एनक्रेन्सवाले, त्यांनी करून दिलं. माझं जे ऑफिसचं इंटिरियर होतं ते सिजार्स म्हणून होते, आशुतोष पठारे, त्यांनी केलं. म्हणजे आम्ही एका स्ट्रीममधून दुसऱ्या स्ट्रीममध्ये येण्यासाठी, कारण मी वाघोलीमध्ये जे किंवा त्या भागात जे फ्लॅट विकायचो तिथे 1 BHK जायचा माझा 30-35 लाखाला, त्या 25-30 लाखाला, 2 BHK जायचा 40-42 लाखाला. आणि आता विमाननगरमध्ये आलो तर तिथे 2 BHK 1.25 crore आणि 3 BHK 2 crore. तर हा जो गॅप होता 25 लाख ते 2 करोड हा खूप मोठा गॅप होता. आणि त्यामध्ये आम्हाला आमची मानसिकता चेंज करणं सगळ्यात पहिलं खूप गरजेचं होतं की आम्ही स्वतःला त्याच जुन्या मानसिकतेमध्ये ठेवून काम करणं शक्य नव्हतं. मग इथे आम्ही हा वेगळा एक ऑफिसचा सेटअप केला, एक वेगळा प्रोजेक्ट एक वेगळ्या प्रकारे हायलाईट केला. खूप जास्त आमचं ब्रँडिंग, आम्ही सोशल मीडियावरती खूप जास्त ब्रँडिंग करायला सुरुवात केली, ज्याच्यामध्ये फेसबुक असेल, गुगल ॲडवर्ड्स असतील, इन्स्टा असेल, हे सगळं. म्हणजे आम्ही आमची एक जी फ्रेम होती, वर्किंग फ्रेम, ती सोडून दुसऱ्या वर्किंग फ्रेममध्ये आलो आणि फॉर्च्युनेटली हे पण आमचं वर्कआउट झालं. आज आता इथे माझा प्रोजेक्ट कम्प्लिशनच्या आधीच, बेसिकली तसं पाहिलं गेलं तर रेरामध्ये माझी कम्प्लिशन डेट डिसेंबर 25 आहे, पण मोस्ट प्रॉब्ली आम्ही ह्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लोकांना पझेशन देणार. इतक्या फास्ट या प्रोजेक्टचं काम चालू आहे, कंप्लीट झालेलं आहे प्रोजेक्टचं काम. बुकिंग म्हणावं तर बुकिंग सगळं संपूर्ण बुकिंग इथे फुल झालेलं आहे. तर सगळे तर ओव्हरऑल एक रिस्पॉन्स तिथून म्हणजे wagholi परिसरातून किंवा त्या परिसरातून विमाननगरमध्ये येताना एक रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला. हा विमाननगरचा प्रोजेक्ट पाहून आम्हाला अजून विमाननगरमध्ये 2 प्रोजेक्ट्स मिळाले, जे काम चालू आहे माझं. खराडीमध्ये एक प्रोजेक्ट मिळाला. तर बऱ्यापैकी ह्या व्यवसायात बऱ्यापैकी स्टेबल आहे. आणि फक्त तेवढंच आम्ही हे केलं की आम्ही स्वतःला आधी स्वतःची मेंटॅलिटी ह्या एरियामध्ये काम करताना स्वतःची मेंटॅलिटी आधी चेंज केली की आम्हाला काय बनवायचं आहे आता. 25 लाखाचा ग्राहक नाही आहे, 2 करोडचा ग्राहक आहे. 2 करोडच्या ग्राहकाच्या काय रिक्वायरमेंट्स आहेत? 2 करोडच्या ग्राहकाच्या ऑब्व्हियसली 25 लाखाच्या ग्राहकापेक्षा खूप वेगळ्या रिक्वायरमेंट असतात. आम्ही इथे त्या हिशोबाने मग 2 करोडच्या ग्राहकाला जे जे लागणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे थोडं जसं त्याला डिजिटल लागतं सगळं, व्हिडिओ डोअर फोन्स लागतात, त्याला एका फ्लोअरवरती खूप जास्त युनिट्स नको आहेत. एका फ्लोअरवरती आम्ही 3 किंवा 4 युनिट याच्यापेक्षा जास्त काढले नाही. सगळे फ्लॅट 3 BHK आणि 2 BHKच काढलेत. आम्ही 1 BHKसाठी किंवा स्मॉलर 2 BHKसाठी पण गेलो नाही.
आपले जे संस्कार असतात, जे आपल्याला आपल्या आधीच्या पिढीकडून मिळालेले असतात, ते पुढच्या पिढीकडे जाणं हेही महत्त्वाचं. तर तुम्ही पुढची पिढी कशी संस्कारित करताय आणि त्यांचे काय प्लॅन्स तुम्हाला वाटत आहेत?
आत्ता जे नवीन पुढचे फ्युचर प्रोजेक्टसाठी जे काही जागा घेतल्या ते एक शेती म्हणून तिथे आम्ही शेती करतो आहे. आजही आई वडील शेतात रोज सकाळी शेतात जातात. ते शेती हाच आमचा मूळ व्यवसाय आहे. म्हणजे मला पहिलं कुणीही विचारलं की तुमचा व्यवसाय काय, तर मी सांगतो भाऊ मी शेतकरी आहे. तिथून पुढं हा तुम्ही असा पकडा की हे नवीन तयार झालेले व्यवसाय आहे. त्यामुळं मुलांना आम्ही शनिवार रविवार मॉलमध्ये नेण्यापेक्षा किंवा कुठे 5 स्टारमध्ये नेण्यापेक्षा आम्ही प्रिफर करतो त्यांना शेतावर घेऊन जाणं. शेतावरती तिथे विहीर आहे आमची, त्यांना पोहण्याचा आनंद, त्यांना तो मातीत खेळण्याचा आनंद.
आत्तापर्यंतचा सगळा जो प्रवास आहे, म्हणजे शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी, नंतर संदीपजींनी जिद्दीनं घेतलेलं शिक्षण, त्याच्यानंतर वेगवेगळे व्यवसाय, त्यात मिळवलेलं यश आणि आता आहे कॉर्पोरेट oxybuildcorp ही कंपनी आणि नावाला साजेसं काम, म्हणजे ऑक्सी रूपाने तुम्ही एन्व्हायरमेंट फ्रेंडली आणि लोकांचा विचार करून असे वेगवेगळे प्रकल्प आहेत ते लोकांच्या हाती सोपवत आहे आणि विशेषतः त्यांच्या मनातलं ओळखून त्यांना जे पाहिजे ते हवं तुम्ही देताय. संदीपजी, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमचा सगळा प्रवास जाणून घेऊन. खूप खूप शुभेच्छा तुमच्या या सगळ्या योजनांबद्दल आणि आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.